नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज आपण किडनी कॅन्सरमध्ये काय काय वेगवेगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले सर्जरी. तर सर्जरी जे आहे हे किडनी कॅन्सरमध्ये मेन ट्रीटमेंट ऑप्शन आहे आणि जर विशेषतः आपला जर किडनीचा कॅन्सर किडनीमध्येच आहे आणि कुठे पसरलेला नाही आहे, तर याच्यामध्ये सर्जरी हे एक ऑप्शन आहे आणि याच्याने हे पूर्ण बरा होऊ शकतो. सर्जरीमध्ये दोन ऑप्शन्स असतात. एक आहे पार्शल नेफ्रेक्टॉमी किंवा रॅडिकल नेफ्रेक्टॉमी. पार्शल नेफ्रेक्टॉमी म्हणजे जर ज्याच्यामध्ये आपण जे कॅन्सरचा भाग आहे तो आपण काढतो आणि जी मॅक्झिमम किडनी आहे ती सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो. रॅडिकल नेफ्रेक्टॉमीमध्ये आपण जी गाठ आहे ती जर पूर्ण किडनीमध्ये पसरलेली असेल तर आपल्याला ती पूर्ण किडनी आपण काढून घेतो. दुसरं ट्रीटमेंट ऑप्शन्स असतं ते आहे ॲब्लेशन थेरपी. जर आपली गाठ खूप छोटी आहे किंवा पेशंट ऑपरेशनसाठी फिट नाही तर त्या केसेसमध्ये आपण ह्या ॲब्लेशन थेरपी यूज करू शकतो. याच्यामध्ये दोन ट्रीटमेंट्स आहेत, एक आहे रेडिओ ॲब्लेशन आणि दुसरं आहे क्रायोथेरपी. सो ह्या दोघं ट्रीटमेंट ऑप्शन्स याच्यासाठी अवेलेबल असतात. तिसरं ट्रीटमेंट ऑप्शन जे आहे ते आहे टार्गेटेड थेरपी. टार्गेटेड थेरपी म्हणजे जी कॅन्सर सेल्सवर ॲक्ट करणारी एक प्रकारची किमोथेरपी आहे. ही शक्यतो आपण ऑपरेशन झाल्यानंतर काही पेशंट्सला देतो. ते डिपेंड करतं पेशंटच्या स्टेजच्या हिशोबाने, किंवा जर ही ऑपरेशनच्या नंतर कॅन्सरची गाठ परत आलेली आहे तर त्यांच्यामध्ये आपण टार्गेटेड थेरपी देतो. चौथा जो ऑप्शन आहे तो आहे किमोथेरपी किंवा इम्युनोथेरपी. किमोथेरपी आपण काही पेशंट्सला देऊ शकतो, ज्याच्यामध्ये डिपेंड करतं की आपला कोणत्या प्रकारचा किडनी कॅन्सर आहे. तर शक्यतो जर नॉन क्लिअर सेल प्रकारचा जर कॅन्सर आहे तर त्याच्यामध्ये किमोथेरपी देणे आवश्यक असते. रेडिएशन थेरपी हा एक अनदर ट्रीटमेंट ऑप्शन आहे. जर आपला किडनीचा कॅन्सर कुठे हाडामध्ये पसरला आहे तर त्याच्यामध्ये आपण ही रेडिएशन थेरपी देऊ शकतो. तर ह्या सगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, ह्या डिपेंड करतात की आपला किडनीचा कॅन्सर कोणत्या स्टेजमध्ये आहे. जर आपल्याला किडनी कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.